नमस्कार, मी Madhuri Ghadge Madhuri's Kitchenमध्ये तुमचं खूप मनापासून स्वागत करते. मी आज तुम्हाला कुकरमध्ये वरण भात कसा लावायचा ते दाखवणार आहे. हे नवीन शिकणाऱ्या मुलांसाठी किंवा बाहेरगावी राहणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी आणि अगदीच नवीन मुली ज्या काम करतात त्यांच्यासाठी ही रेसिपी आहे. नक्की पहा तुम्ही, तुम्हाला नक्की आवडेल. चला तर आपण रेसिपीला सुरुवात करूया. साधा वरण भात आणि फोडणीचं वरण, बटाट्याची भाजी आणि भात असं तुम्हाला कुकरमध्ये करून दाखवणार आहे. बघा, त्यासाठी डाळ मी अर्धी वाटी घेतली. ह्या वाटीने डाळ स्वच्छ धुवून घेतली आणि ह्याच वाटीने तांदूळ एक वाटी घेतलेले आहे. हां, तर ह्याला आपण बघा पाणी डाळीला मी आता हे एक वाटी पाणी घालते. आता अर्धी वाटी आपण जेव्हा डाळ घेतो ना त्याला एक वाटी पाणी घालतो आणि तांदूळ आपले हे एक वाटी आहे, त्याला आपण 2 वाटी पाणी घालणार आहोत. एवढं पाणी आपल्याला लागेल. आणि आता डाळीमध्ये आपण थोडीशी हळद घालूया, थोडा हिंग घालूया, थोडं मीठ घालूया आपण. भातामध्ये थोडं जास्त घालतो आणि आपण याच्यात चमचा फिरवून घेऊया, म्हणजे मीठ सगळीकडे लागलं जातं. बरोबर. आणि आता आपण डाळीमध्ये ना थोडंसं तेल घालूया, अगदी थोडं घालायचे, डाळ आपली उतू जाणार नाही. आता तुम्हाला मी कुकरमध्ये आपण कसं ठेवूया ना ते दाखवते. बघा, अशा प्रकारे जर आपण ठेवू, एवढं पाणी घेतलं बघा, आपलं एवढं एक बोट बुडेल ना, हे बघा, हे एवढं आपलं पेर बुडेल ना पहिलं, तेवढं पाणी आपण घालायचं. म्हणजे आपण डाळीचं भांडं जरी खाली ठेवलं ना ते पाणी त्याच्यामध्ये जात नाही. बटाटे मी असे साईडला लावले होते, ते स्टीमने आपले बरोबर होतात, काही काळजी करायची गरज नाही. आपण आणि पटकन जेवण होतं बघा, वरण भात भाजी तिन्ही गोष्टी पटकन होतात. डाळ प्रथम खाली ठेवायची, ते चांगली ती शिजून येते आणि भात वर ठेवायचा. नवीन शिकणारी मुलं जी आहेत, बॅचलर आहेत, त्यांच्यासाठी मी रेसिपी आज करते आहे. हे बघा, हां, हा कुकर ठेवला ना, आणि ही बटाट्याची भाजी मी करणार आहे. ते बटाटे आपण असे साईडला लावायचे. बघा, साईडला स्पेस आहे ना तिकडे टाकून द्यायचे आरामात. बघा आहे ना साईडला जागा.
4 बटाटे मी घेतले, म्हणजे सोबत आपलं सगळंच होऊन जाईल, वरण भात पण आणि भाजी पण. हां, आणि आता मी कुकर बंद करून तुम्हाला दाखवते आणि गॅस अशा प्रकारे हा कुकर बंद करून 3 शिट्या मी काढून घेते. ठेवायचा, कारण फास्ट केला की कुकरची शिटी पटकन होते, कधी कधी डाळ शिजतही नाही बरोबर, त्यामुळे गॅस मध्यम ठेवायचा. भाजीची तयारी केली बघा. कांदा चिरून घेतला एक, मिरच्या चिरून घेतल्यात, लसूण सोलून घेतला आहे आणि फोडणीच्या वरणासाठी हे बघा मिरची, लसूण आणि टोमॅटो घालणार आहे, कढीपत्ता आणि कोथिंबीर आणि इथे जिरं, मोहरी आणि हिंग, हळद. हे आपल्याला हिंग फोडणीसाठी आहे. हे साहित्य आपल्याला मी तयार करून ठेवले कुकर होईपर्यंत. कुकर झाला की आपण फटाफट वरणाला फोडणी द्यायची आणि भाजी करायला घ्यायची. 3 शिट्या झाल्या आहेत, तर कुकर आपला थंड झाला आहे. आता मी काढून बघा, झाकण काढून दाखवते आपलं भात बघा. व्हिडिओ मी मुद्दाम नवीन शिकणाऱ्या मुलांसाठी केला आहे. नवीन जे शिकतात आता विद्यार्थी आहेत, बाहेरगावी जातात, त्यांच्यासाठी हा व्हिडिओ केलेला आहे. नवीन मुली आहेत, त्यांनी स्वयंपाक कधी केलेला नसतो, त्यांच्यासाठी हा व्हिडिओ मी मुद्दाम केलेला आहे. आता बटाटे आहेत ते पण मी काढून घेते बघा. म्हणजे आपण अशा प्रकारे जर पटकन केले ना तर आपला वेळ वाचतो. बटाटे पण छान शिजले व्यवस्थित. म्हणजे आपण असं पटकन स्वयंपाक करू शकतो ना. आता हे बटाटे थंड होईपर्यंत मी डाळीला फोडणी देते आणि मग बटाटे सोलायला घेते. आणि डाळ आहे ना आपण चांगली बघा पूर्ण शिजलेली आहे, पण थोडी अशी चमच्याने घोटून घ्यायची. हे मुगाच्या डाळीचं वरण आम्ही करतो नेहमी ना. आता आपण फोडणी घालूया डाळीला. बघा 2 चमचे मी तेल घातलं होतं, मोहरी घालते. तेल छान तापले, मोहरी चांगली तडतडून द्यायची बघा अशी, मग आपल्या वरणाला छान चव येते. 1 चमचा जिरं घातलं आणि हिंग आपण वरणात घातलेला आहे शिजताना, पण थोडं घालूया, मस्त चव येते भाजी, आपल्या वरणाला छान चव येते. आता आपण यावर लसूण घालूया. लसूण आणि आपण मिरच्या घेतल्या 2-3 चिरून, त्या घालूया. कढीपत्ता घालूया. फोडणीला पण फार काही लागत नाही बघा, पटकन होतं. लसूण चांगला लालसर होऊन द्यायचा.
थोडं आपण टोमॅटो घालूया आता. टोमॅटो जरा 2 मिनटं चांगला शिजून देऊया. त्यावर थोडी हळद घालूया आणि थोडी कोथिंबीर आपण फोडणीत घालूया. फोडणीत घातली ना की वरणाला छान सुगंध येतो आणि छान चवही छान येते. फोडणी मस्त झाली आहे. आता आपण यावर वरण घालूया. आपण मुगाची डाळ जी उकळून आता घेतली ना घोटून, ती घालूया आपण आता. पाणी तुम्ही अंदाजे किती तुम्हाला घट्ट पातळ हवं आहे त्याप्रमाणे करू शकता. अगदी सोप्या पद्धतीने पण फोडणीचं वरण तुम्ही करू शकता. थोडं मीठ घालूया. आणि चांगली 5 मिनटं चांगली उकळून देऊया. आपण आता झाकण ठेवूया, एक 10 मिनटं छान उकळी येऊन देऊया. गॅस मध्यम ठेवला आहे, बारीकही नाही मोठाही नाही. 5 मिनटं आहे तोवर मी हे बटाटे सोलून घेते. वरण तयार आहे बघा, एकदम छान झालं, यम्मी. हां, आता मी भाजी करायला घेते. जरा झाकण काढून ठेवते. पॅनमध्ये मी 2 चमचे तेल घेतलेलं आहे. आपण त्यावर मोहरी घालूया. मोहरी छान फुलली पाहिजे बघा, टाकल्या टाकल्या फुलायला लागली ना, अशी फुलली पाहिजे. मोहरी छान तडतडली ना, आता आपण यावर जिरं घालूया. जिरं पण छान फुलून द्यायचं. त्यावर आपण हिंग घालूया. हिंग पाव चमचा घेतला. आणि आता आपण यावर कढीपत्ता, लसूण आणि मिरची हे आधी घालूया.
लसूण चांगला लालसर होऊन द्यायचा आणि मग कांदा घालायचा. लसणाने भाजीला स्वाद छान येतो. कोणाला लसूण आवडत नसेल तर तुम्ही नाही घातलात तरी चालेल. जिरं, मोहरी, मिरचीवर पण आपण भाजी करू शकतो. लसूण छान झालं आहे ना, सुगंध पण इतका छान येतो लसणाचा जबरदस्त. आता आपण यावर कांदा घालूया. थोडीशी आपण कोथिंबीर फोडणीवर घालूया, नंतर उरलेली पुन्हा भाजीवर घालूया. बघा फोडणी इतकी छान सुगंध फोडणीला येतो ना. आता आपण यावर हळद घालूया. हळद बघा अर्धा चमचा घेतली. त्याला मीठ घालायचं बघा, अर्धा चमचा घेतलेला आहे ना. फोडणीवरच घालायचं म्हणजे कांद्याला पण चांगलं लागून जातं. आता आपण यात बटाटे घालूया, जे आपण आता करून घेतलेत ना, बारीक करून उकडून घेतले ना कुकरमध्ये, बघा खूप छान शिजलेत. अशा पद्धतीने टाकलेत ना बटाटे साईडला. आता मी कसं कुकरच्या साईडला टाकले होते ना, तर छान होतात. शिजले पण एकदम मऊसूद शिजलेत. आणि पुन्हा वेगळा आपल्याला कुकर लावायला नको, वेगळ्या भांड्यात शिजवायला नको. आणि हो, तुम्हाला सांगायला विसरले, कुकरच्या भांड्यात आपण जेव्हा पाणी घालतो ना तेव्हा आपलं एक पेर बुडेल ना हाताचं, एवढं पाणी त्या जाळीच्या वर असायला पाहिजे, म्हणजे ते पाणीवर आपल्या वरणात जात नाही. एवढं खाली पाणी घालायचं. आता आपण यावर झाकण ठेवूया, एक 5 मिनटं चांगली वाफ आणून देऊया की आपली भाजी तयार होईल. ही भाजी बघा, भाजीला छान सुगंध येतोय बघा, मस्त सुगंध येतोय. म्हणजे खूप त्याला साहित्य पण लागत नाही. आपण यावर थोडी कोथिंबीर घालूया. कोथिंबीर ना या भाजीला भरपूर घालायची, छान चव येते भाजीला.
एक मिनिटभर ठेवून मी गॅस बंद करते. हां, मिनिटभरच लागेल आपल्याला. आपली भाजी शिजलेली आहे. आता मी तुम्हाला सर्व करून दाखवते. ठिकाणी फोडणीचं वरण, बटाट्याची भाजी, भात, पापड, कोशिंबीर, काकडी आणि गाजर असं छान बेत केलं आहे बघा. आणि कुकरमध्ये केल्यामुळे माझं हे अर्ध्या तासात सगळं झालं आहे. तुम्हीसुद्धा माझ्या पद्धतीने करून पहा आणि माझा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर शेअर करा, लाईक करा आणि आठवणीने सबस्क्राईब करा. आणि माझे व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.